कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर हे आहे माझं आजोळ आणि या गावाचं नाव आहे तेरडी बौद्धवाडी. ठीक आहे. आणि हा आहे आपला गावाकडचा नजारा बघायला गेलात तर. आणि तुम्हाला कलमाची झाडं देखील दाखवणार आहे मी इथे. आणि काजूच्या बिया खाली <laughs> विपुल आमचं जमा करतोय, ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण आता बघा, आई बाबा आमचे थकलेले आहेत फार, त्यांच्याने होत नाही. हे आहे गा घर आपलं आणि घराच्या पाठीमागचं हे आहे. ठीक आहे. आता नीरू आणि मी चाललोय. कुठं का नीरू चालले?
खाली.
खाली चाललोय आम्ही आता काजू बघायला, काजूच्या बिया बघायला. ठीक आहे. हे कलमाचं झाड आहे.
काठी नाही आणली.
ठीक आहे. हे कलमाची दोन झाड आहेत एक साईडला, दोन झाड आहेत कलमाची. चल पटापट वाट्याने चल. आणि इथे पातेरा खूप गवत जमा झालेलं आहे, कोण साफ करायला नाही. गुरंढोरं अशीच फिरत असतात इकडं. म्हणायला कचरा टाकायला इथे आले होते, लक्षातच नाही म्हटलं इकडचं कवरअप घ्यायला.
हा, तिथून जायचं ना.
तर विपुल इकडून चल, विपुल खाली गेलाय बिया बघायला, तर आम्ही पण चाललोय खाली. चल पटकन.
हा, शेक शेक.
बघ आई कशी खाते, दे ना काठी.
मम्मी
चल पुढं वाटेनेच चल. आणि केळीची बाग पण आहे इथं. ए ए इकडून इकडून तिकडून ये तर.
इकडून
तर हे आहे आपलं परतावन, तिकडे दाखवीन मी तुम्हाला.
ये ना.
इकडचं घर आहे. इथं वनवा लागला होता वाटतं, म्हणून सगळं काळं काळं झालेलं आहे इथली. ठीक आहे. हे काजूचं झाड, हे आंब्याचं झाड, हे फणस बघा, फणस आलेत फणसाला.
मी जाते तिकडे आतमध्ये.
ठीक आहे.
येतेस आतमध्ये?
चल ठेवे नॉनसेन्स. तर
ती,
असं आहे. इकडे पहिलं शेती व्हायची, म्हणजे इथे शेती करायचो आम्ही. आणि तो लिटीचा आंबा आहे दिसतोय तो असेल आमचा, त्याचं नाव लिटी आहे. तर इतका सुंदर आहे, म्हणजे तीन आहेत आंब्याची झाडं तिथं म्हणायला गेलं तर, हे एक चौथं आहे. पण त्या आंब्यासारखा आंबाच नाही भेटणार. एक केसरी असं हलदुला कलरचा असायचा, एकदम छानपैकी मस्त लागायचा.
मम्मी, खाली बघून चल तिकडे आहे.
आ काय
खाली बघून चल.
नाही, मी वर बघून जाते.
कुंड लाव काय, कुंड लाव काय हिला? मला लागलं पायाला खाली.
हा विपुल बघा तुम्हाला दिसतोय हा पोरगा बघा, खाऊन पिऊन झालंय सगळं आणि काय इसकतोय काय माहिती बिचार.
काजूच्या बिया शोध. काजू आहेत का कच्चे आहेत पण?
बियेत लागलेले आहेत काजू. ठीक आहे. आणि हा विपुल काजूची खाण शोधून काढतोय तो भाई. बघा आपल्या आजोबा पंजाने लावलेली झाड आहे ती, त्याचा आता फायदा घेतोय. आणि हे बघा काजू असे शोधायचे असतात, ह्याच्याकडनं नवीन ट्रिक आपण बघतोय. एक्झॅक्टली हे बघा बिया सगळ्या पडल्यात, पण पातेरा सगळा असल्या कारणाने कसं दिसत नाहीयेत. हे सगळं पातेरा जर उचललं असतं ना तर पूर्ण काजूच्या बियाच दिसल्या असत्या, कारण की इथं माकडं कशी काजू खाऊन टाकतात, बिया खाली पडतात त्या रिसेंटली. पण माकडं दिसली नाहीत अजून.
नाहीतर ह्या टायमाला असतातच असतात झाडावरती. ते हे आंबा इथून सगळं हेच आहे, खाली कलमाची झाडं आहेत ती. अजून काय आंब्यांना मोर पण नाही आलाय.
मोहर म्हणजे
चिंटुकली ही बघा निर्वी, निर्वी हाय का? नाही, निर्वीचा अवतार बघा. नाही नाही छान दिसतोय.
मी पण येऊ
हम्म. जा तू पण असे शोध त्या मामासारखी बिया.
तू याच्या ती बघू
ते उरबू दे. काल दंदन दंदन करत होता. तिकडं गुरं येत आहेत चरायला, दिवसभर त्यांचं चरणं चालूच असतं.
त्याची
एवढं गवत वाढलं तर चरायला येतच असतात. छान असं हे निसर्गाच्या सानिध्यात.
दुसऱ्यांदाच शोधला भेटले तरी बिया भेटल्या चार पाच मला.
तरी कमीच भेटला नाही तर भरपूर भेटतात.
केली नसती आता काय हात आहे का?
हा ते पण बरोबर आहे. बिया काय राहत नाही बरं, सुकलेले आहेत काजू हे झालेले आणि काजू अजून लागलेले नसतील तर
नाही वाचव मला.
ठीक आहे. सो असं छोटंसं आपलं आजोळ माझं हे छान असं निसर्गाच्या सानिध्यात हवेशीर असं, कुठल्याच प्रकारचं टेन्शन नाही. ते एक झाड आहे, हे वाटतं झाड तुटलं वाटतं काजूचं, नाहीतर हे पण काजूचं झाड होतं छान. हा पण आंब्याचं झाड आहे, पण ह्या आंब्याच्या झाडाखाली ना इतके डोंगळे असायचे ना, एवढे मोठे मोठे, बापरे, म्हणजे झाडाच्या जवळपास पण येऊन नाही द्यायचे, इतके डोंगळे असायचे त्या झाडाला. हे एक झाड आहे आंब्याचं. हे आपले फणस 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 तुम्हाला परसावण पण दाखवते आमचं इथून बाहेर गेल्यावरती.
मी काठी घेऊन आली गाय असेल म्हणून गायसाठी मी काठी घेऊन आली होती.
ठीक आहे, मस्तपैकी. तिकडे पण छान अशी लावलेली आहेत, छोटी मोठी झाडं आहेत.
मी बघून चालते
इथल्या कशा गाय ढोरं अशी ठेवत नाहीत, काय नवीन लावलं तर खूप जपायला लागतं. काय शिंपल्या खूबे खूबे बघा, खूबे ये हे बघा गाई, अशा सुटलेल्या गाय आहेत.
काय दाखव.
आणि कुड्याची फुलं म्हणतात ना ते, या कुड्याच्या फुलांची भाजी पण केली जाते. भाजी खूप छान लागते तिळकुटात बनवल्यानंतर. हे बघा
मला गाय खूप भीती वाटते.
हे कुड्याची भाजी आहे. ठीक आहे, ही अशी फुलं घ्यायची, उकडवायची चांगली, पाण्यामध्ये शिजवून घ्यायची.
हा हा
मग ते हे गव्हाची भाजी कशी आपण बनवतो त्या पद्धतीने.
हा ना इकडे ना. हा
तिकडे पण आहे कुल्यांची भाजी. ते एक मामाचं घर आहे आमच्या. ए उठ अगं
ये ना, त्याला हटव ना. हा हा
चल ना बाई, सुखसुखवाले.
वरती.
हम्म डोंबारीन बघा, काठी घेऊन छोटीशी आजीबाई आली आमच्याकडं. पायाखाली बघून चालायचं, पायाखाली, वर बघायसारखं नाही बघायचं.
चल चल चल.
हे कलमाचं झाड आहे. अजून तर काय झाडांना मोहर पण आलेला दिसत नाही मला. इकडे नारळाचं झाड आहे. एका वर्षाला ना आम्ही खूप नारळ असे काढले होते, नारळाचं पाणी प्यायला होतं. पण बघा ना, नारळच येत नाही त्या वर्षी, आलेच नाही येत. हम्म.
हा शुक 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 शुक. हा शुक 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 शुक. हा शुक.
आणि हा बघा, हा ऋषिकेश आहे, हे दर्शन आहे. <laughs> इसका मुंह को दिखाने के लिए पैसा लगता है बोल रहा है. मेरी बहीण आहे ऋषिकेशची. कुठे गेली? कोण आहे? अन्विषा. ओए अविनाश भाई, ठीक है ना? आ क्या हो गया? अगं बाई, ये कौन सा स्टाईल है? अरे बापरे, शायनिंग बघायची पोरीची, लाडातच येते जास्त.
डोळ्यात आणली तर मग पलशील.
त्यामुळे दुसरा अविनाश आहे तो. <laughs> दुसरा अविनाश आहे, दुसरा अविनाश आहे.
दुसरा आहे तो.
अजून यांच्या अजून मजानच होते. हे बघा, पोरं झोपलेत सगळे. इकडे पण परसावाना छानपैकी मस्त मस्त. इकडे पण पेरूचं झाड आहे मस्त. चलो, हे बघा चाफ्याची फुलं. हे पण बाग आहे आतमध्ये, बट इथे केळीची झाड आहेत. इकडे मामा फाटी ही करतोय, फाटी काढतोय, हे सगळं घेऊन घेतोय. ठीक आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, ही फाटी गोळा केले. इकडे मस्तपैकी ही बाग पण दाखवते. हे बघा, हा तिकडे मोठं काम करून आला होता ना, तर तो आता सध्या ह्याला कुवलं लागलेत भाई. कशाला जायचं मग तिथं उरबायला?
ही झाडं बघा किती छोटी छोटी लावलेली आहेत ना, नंतर याचा फायदा होतो. आणि पहिला कसं आमच्याकडे ना बैलगाडी होती आमच्या आजोबांकडे, पण ते आता बैल पण नाही आणि फक्त हे दोन चाकं राहिलेले आहेत, बैलगाडी मोडली ती. आणि हा वाडा होता पहिला, गुरं इथेच बांधायचो आपण. आणि पहिल्याचं जुनं घर होतं ना, खूप छान होतं, बट आत्ताचं काही एवढं खास नाही आहे, बट ठीक आहे, बांधले छान. आणि हे बघा इकडे लावलेत वांगी, ह्याला कुंपण पण केलंय, because काय गुरं ना ठेवत नाहीत काय. हे बघा ह्याला फुलं आले आहेत वांग्यांना, पण आता वांगी येतीलच. ही किती सुंदर आहे ना, बघू शकता तुम्ही. ही फुलं आलेत वांग्यांना, आता वांगी सुद्धा येतील या वांग्याच्या झाडाला. काय माहिती लांब अशी आहेत की छोटेवाले आहेत, कारण की प्रकार आहेत वांग्यांचे पण ह्याच्यात. ठीक आहे, इकडे मी तुम्हाला परसावण दाखवते, आमच्या परसावणात काय काय आहे ते. ठीक आहे, हे बघा, हे बांधतात ना गुरांना कडे तसे आहेत. इकडे पूर्ण सलद बांधलेले आहेत.
बसून याच्यावर
हां, आधी हे पण आंब्याचं झाड आहे आतमध्ये.
माहित असतं इकडं, माहित होत नाही.
ठीक आहे, हे वाड्याची सगळी म्हणतात ना कौलं इथे काढून ठेवलेली आहेत. इथे पण आंब्याची झाडं लावलेली आहेत, जसे खायचं इथे टाकून द्यायचं, बी रुजलं की पावसामध्ये झाडं यायचे. भरपूर अशी झाडं इथे लावलेली आहेत. ठीक आहे, आणि बाथरूम आहे. आणि हे आहे परत फणसाचं झाड आहे. ठीक आहे, इकडे बाथरूमची टाकी आहे. आणि झाडं सुकलेत उन्हाने. इथे पण इथं पण फणस लागलेले आहेत ना, फणस लागले तिथे. झाड आपल्या केळीची झाड आहेत, सुंदर अशी बाग. हे ह्याला परसावण म्हणतात. परसावणात हम्म, ती मामी बघ काय बोलते आम्हाला, झाडांचेच फोटो काढा. ते घर आहेत दोन अजून त्यांची. आणि कुत्री कुठे आहेत? आले पिकलाय का? दे ग एखादा असेल तर पिकलेलं. तर मी इकडची पण मी झाडं तुम्हाला दाखवते. थांबा, मी बाहेर आले, थांबा एकच मिनिट. चल चल चल. हा फणस दाखवलं, हा दाखवले. ही आंब्याची झाडं इकडे एवढी फाटी फोडून ठेवलेली आहेत मामाने, ही आतमध्ये भरायची आहे. ठीक आहे, कपडे सुकत टाकले, कपडे सुकत टाकले. इकडे पण बाग आहे आपली, बट कसं आहे ना आतमध्ये बंद पडले, त्याच्यामुळे काय दाखवू शकत नाही मी. ठीक आहे, चला चला.